कार्तिक शुद्ध नवमीला कुष्मांडा नवमी, आवळा नवमी, अक्षय नवमी असे म्हटले जाते. आणि ह्या दिवशी केलेले दान, ह्या दिवशी केलेली सेवा ही अक्षय राहते, म्हणजे जी संपत नाही. भगवान विष्णूचा निवास आवळ्याच्या झाडामध्ये असतो, पण कुष्मांडा नवमीच्या दिवशी म्हणजे आवळा नवमीच्या दिवशी सर्व देव ह्या वृक्षात निवास करत असतात. ह्या दिवशी तुम्हाला जे आवळ्याचं झाड आहे त्याची पूजा करायची आहे. आवळ्याच्या झाडाला तुम्हाला दूध अर्पण करायचं आहे. आवळ्याच्या झाडाला दूध अर्पण केल्याने दरिद्रता नाहीशी होते. आणि आवळ्याचा खूप महत्त्वाचा उपाय म्हणजे तुम्हाला आवळ्याचे दीपदान करायचे आहे. तुमच्या आयुष्यामधले जे काही दुःख आहे ते नाहीसे होतील. पण त्याआधी कुष्मांडा नवमी आणि आवळा नवमी का साजरी केली जाते आणि याच्या मागचे महत्त्व काय आणि पूजा कशी केली जाते त्याविषयी सांगते. कुष्मांडा नवमी म्हणजे कुष्मांड असुर नावाचा एक राक्षस होता आणि ह्या दिवशी भगवान विष्णूंनी कुष्मांड असुर याचा वध केला आणि त्याच्या रक्तामधून जी वेल तयार झाली त्या वेलला कोहळ्याचे वेल असं म्हणतात. त्यामधून जे फळ येतं त्या फळाला आजच्या दिवशी कापलं जाते आणि त्याच्यामध्ये दान दिलं जाते. म्हणजे अशी मान्यता आहे. बऱ्याचशा भागामध्ये कोहळा कापून त्याला रिकामा करून त्यामध्ये काहीतरी दानाच्या वस्तू, आधी सोना चांदी दान करत होते, आता आपण नाही करू शकत, खूप महाग आहे, तर काहीही धान्य वगैरे दान केलं जाते. आणि ह्या दिवशी केलेलं दान ते कधीच संपत नाही, कारण अक्षय दान होते. अक्षय नवमी म्हणून हिला अक्षय नवमीही म्हणतात. ह्या दिवशी केलेलं कोणतंही पुण्य, ह्या दिवशी केलेली कोणतीही सेवा, ह्या दिवशी केलेलं कोणतंही दान कधीच संपत नाही, म्हणून याला अक्षय नवमी सुद्धा म्हटलं जाते. ह्या दिवशी भगवान विष्णूची सेवा केली जाते. ह्या दिवशी आपल्याला आवळ्याचे दीपदान करायचे आहे, ते कसे करायचे ते देखील मी तुम्हाला सांगेल. आवळा नवमी का म्हणतात तर बघा, आवळा नवमीच्या मागची कथा. माता लक्ष्मी जेव्हा धर्तीवर ते अवतरल्या त्यांच्या मनामध्ये हरी आणि हर म्हणजे विष्णू आणि महादेवाची सेवा करण्याचा म्हणजे त्यांना प्रसन्न करण्याचा भाव उत्पन्न झाला, त्यांना जेवण करवण्याचा भाव उत्पन्न झाला. पण त्यांना प्रश्न असा झाला की आधी मी कोणाला जेवण करवू, तर माता लक्ष्मीने आवळ्याच्या झाडाखाली बसून भगवान विष्णू आणि महादेवाची उपासना केली आणि त्यांना महादेव आणि विष्णूचा आशीर्वाद लाभला, म्हणजे ते प्रसन्न झाले आणि आवळ्याच्या झाडालाही आशीर्वाद लाभला की ह्या दिवशी जो कोणी आवळ्याची सेवा करेल त्यांच्या आयुष्यामधले जे काही दुःख असतील ते नाहीसे होतील. आणि तेव्हापासून मान्यता ही आवळा नवमीची सुरू झाली. ह्या दिवशी विशेष दीपदान केलं जाते, त्याविषयी देखील मी तुम्हाला सांगेल ते कसं करायचं आहे. तर अशा प्रकारे आवळा नवमी देखील साजरी केली जाते.
दीपदान करण्यासाठी तुम्हाला 5 आवळे लागतील. 5पेक्षा जास्त असले तरी चालतात, म्हणजे 11, 21, 108 जसे तुम्हाला जमत असेल तसे तुम्हाला आवळे घ्यावे लागतील. बघा, ह्या जो वरचा भाग आहे ना, जिथून म्हणजे आवळा आपण तोडतो तिथून आपल्याला थोडंसं असं काढून घ्यायचं आहे. म्हणजे याच्यावरती आपल्याला दीप बनवायचा आहे, म्हणजे दीप प्रज्वलित करायचा आहे. ह्या बघा, ह्या असा वरचा भाग असतो ना, ज्या साईडने तोडतो तिकडनं आपल्याला थोडासा भाग ह्या काढून घ्यायचा आहे. गोल आकारात काढा, त्याच्यामध्ये आपण फुलवात ठेवणार आहोत, तर फुलवात व्यवस्थित आली पाहिजे. आणि आपल्याला गाईच्या तुपामध्येच फुलवाती तयार करायच्या आहे. आता मी इथे 5 आवळे घेतले आहे, तर 5च आपल्याला फुलवाती लागतील. या दिवशी आवळा वृक्षातून अमृतबिंदूचा वर्षाव होतो अशीही मान्यता आहे. त्यामुळे या दिवशी आवळ्याचे पंचोपचार पूजन, गोड नैवेद्य आणि प्रदक्षिणा आणि आवळ्याच्या छायेत बसणे आणि भोजन करणे यामुळे आपल्याला पुण्यप्राप्त होत असते. आवळा नवमीच्या दिवशी आंघोळीच्या पाण्यात आवळ्याचा रस टाकून स्नान करावे. आवळ्याला स्पर्श करावा. आवळ्याला धात्री वृक्ष असेही म्हणतात. म्हणून पूजेच्या वेळीस ओम धात्रे नमः किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय असा मंत्र म्हणून पूजन करावे. एक प्लेट घ्यायची आहे, त्यामध्ये आपल्याला स्वस्तिक काढायचा आहे. स्वस्तिक देखील तुम्ही अशा प्रकारेच काढा. आणि आपल्याला याच्यामध्ये जे आवळे आपण बनवले आहे, म्हणजे ज्याचे दीप आपण बनवले आहे ते याच्यात ठेवायचे आहे. आजच्या दिवशी आवळ्याचं केलेलं दीपदान म्हणजे आपण स्वर्ण दीपदान करत आहे असा त्याला महत्त्व म्हणजे मान्यता आहे. बघा, आपण स्वर्णदान तर करू नाही शकत, पण आवळ्याचं दान आपण म्हणजे आवळ्याच्या दीपांचं दान आपण करू शकतो. हे 5 दिवे जे आहे जे तुम्ही दान करणार आहे, तुमच्या घराजवळ एखादं आवळ्याचं वृक्ष असलं तिथे तुम्ही दीपदान करा. म्हणजे ह्या 5 आवळ्यांनी त्या आवळ्याच्या झाडाची आरती करा किंवा मी तुम्हाला मंत्र सांगितला तो तुम्ही उच्चार करा. आणि 108 वेळा तुम्हाला आवळ्याच्या झाडाला स्पर्श करून प्रदक्षिणा करायच्या आहे. आणि जर का तुम्ही आवळ्याच्या झाडाजवळ जाऊन हे 5 दिवे नाही ठेवले तर त्याचं तुम्ही काय करणार, तर हे दिवे, एक दिवा तुमच्या देवघरात तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे, तिथे ठेवायचा आहे. एक दिवा तुमचा जो उंबरठा आहे त्याच्याजवळ ठेवायचा आहे. एक दिवा तुम्हाला तुमच्या घरामध्ये तुळशी माता आहे तिथे ठेवायचा आहे. एक दिवा आकाशदान म्हणून एकदम मोकळ्या जागेमध्ये ठेवायचा आहे. आणि एक दिवा तुम्हाला तुमच्या घराजवळ जे वृक्ष आहे आवळ्याचं तिथे तुम्हाला ठेवायचा आहे. अशा प्रकारे तुम्हाला 5 दिवे ठेवायचे आहे. बघा, इथे मी स्वस्तिक काढून घेतलेला आहे आणि याच्यावरती हे आवळे असे ठेवून द्यायचे. आपल्याला आवळ्याची पूजा करायची आहे आणि हे पूजा करण्याकरता आपल्याला थोडेसे पांढरे तीळ देखील लागतील. तर तुम्हाला तुपाचे दिवे बनवून घ्यायचे आहे आणि तुपाचे दिव्याची जी फुलवात असते ते याच्यावरती तुम्हाला ठेवायची आहे. आवळे नवमीच्या निमित्ताने आपण आवळ्याचे बीज हे आपल्या अंगणात लावू शकतात.
या दिवशी दुर्गा मातेची चतुर्थ रूप म्हणजे कुष्मांडा देवीचीही उपासना केली जाते, त्यांचीही सेवा केली जाते. त्यामुळे तुम्ही ह्या दिवशी दुर्गा सप्तशतीचा पाठ देखील करू शकतात किंवा देवीची कोणतीही सेवा उपासना अतिशय फलदायी असते, म्हणजे जी कधीच संपत नाही आणि अक्षय आपल्यासोबत असते. आयुर्वेदानुसार आवळा गुणकारक आहे, बलवर्धक आहे. त्याची पूजा करणे आणि त्याच्या सानिध्यामध्ये वेळ घालवणे हाच मुख्य आवळा नवमीचा हेतू आहे. 5 फुलवाती ठेवल्यानंतर आपल्याला इथे आवळ्याचे पूजन करायचे आहे. हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे आणि थोडेसे जे पांढरे तीळ असतात ते सुद्धा आपल्याला याच्यावरती टाकायचे आहे. आपल्याला जो स्वास्तिक बनवलेला आहे त्याची सुद्धा पूजा करायची आहे. तुमच्याजवळ फुलं असतीलच तर फुलं देखील इथे टाका तुम्ही. आणि ज्यावेळेस पूजन तुम्ही करणार तेव्हा तुमच्या मनामध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय असा मंत्र तुम्ही म्हणत राहा. त्यानंतर तुम्हाला हे जे सर्व दीप आहे हे प्रज्वलित करून घ्यायचे आहे. हे दीप प्रज्वलित केल्यानंतर तुम्हाला हे ताट हातामध्ये घेऊन जेव्हा तुम्ही आवळ्याच्या झाडाची पूजा करणार तिथे तुम्हाला आवळ्याच्या झाडाला दूध अर्पण करायचं आहे, थोडंसं पाणी अर्पण करायचं आहे, नैवेद्यामध्ये जे काही तुम्ही गोड तिथे घेऊन जाणार ते अर्पण करायचं आहे. त्यानंतर हे ताट हातात घेऊन तुम्हाला आवळ्याच्या झाडाची आरती करायची आहे. तुम्हाला ह्या जो दिवा आहे तुम्हाला आता समजून घ्या तुमच्या घरातल्या देवघराजवळ ठेवायचा आहे, तर तो खाली नका ठेवू. थोडेसे फूल घ्यायचे, थोडेसे फूल ठेवायचे तिथे खाली आणि त्यावरती ह्या दिवा ठेवायचा. तुमच्या मनामध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र चालू द्या. आणि त्यानंतर तुम्हाला जर का हे 5 दिवे जे असतील, 5चे 5 दिवे तुम्हाला आवळ्याच्या झाडाजवळ हे करायचे आहे, तिथे आरती करायची, तिथे पूजन करायचे आणि तिथे दान करायचं आहे. तर तिथे देखील तुम्हाला त्या आवळ्याच्या झाडाजवळ खालती फुलं टाकायचे आणि त्याच्यावरती हे दिवे 5 लाईनीमध्ये ठेवायचे. आरती केल्यानंतर तुम्हाला हे तिथे ठेवायचे आहे.
जेव्हा तुम्ही हे दान करताना ज्या जागेवरती हे ठेवणार आहे तिथे खालती आधी फुलं टाका, त्यावरती हा दिवा ठेवायचा आणि तसं दान करायचं.
असं म्हटलं जाते की आजच्या दिवशी जर का आपण आवळ्याच्या म्हणजे जो आवळा असतो त्यामध्ये दीप प्रज्वलित केला आणि त्याचं दान केलं तर हे आपण सुवर्ण दान करत आहे.
खालती जमिनीवरती ठेवायचं नाही. तुम्ही 11, 21, 108 जेवढे दीपदान तुम्हाला करायचे आहे याचे तेवढे तुम्ही करू शकता.
याला खूप म्हणजे खूप जास्त महत्त्व आहे. तर आपण सोनं दान केलं आणि हे कधीच संपणार नाही, म्हणजे हे आपल्यासोबत नेहमीच राहील असं इतकं याला महत्त्व आहे.
याला खूप महत्त्व आहे. अशा प्रकारे तुम्हाला दीपदान करायचं आहे.
तर तुम्ही देखील आवळा नवमीच्या दिवशी म्हणजे कुष्मांडा नवमीच्या दिवशी आणि अक्षय ह्या नवमीच्या दिवशी अशा प्रकारे आवळा दीपदान करा. याला जास्त खर्चही लागणार नाही, जास्त वेळही लागणार नाही आणि विशेष म्हणजे इतक्या कमी वेळामध्ये दीपदान केल्यानंतर आपल्याला सुवर्णदान केले त्याचे पुण्य लाभतील. तर अशा प्रकारे तुम्हाला आवळा नवमीच्या दिवशी दीपदान करायचं आहे. ज्यांच्या कोणाकडून काहीच जमलं नाही त्यांनी अशा प्रकारे त्यांनी दीपदान करायचं. खूप महत्त्वाची सेवा आहे, भगवान विष्णूला खूप आवडीची आहे. ओम नमो भगवते वासुदेव म्हणायचं आणि अशा प्रकारे दीपदान करायचं. तर ह्या व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आली होती. तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आवडला असेल तर एक लाईक करायला विसरू नका. झालेली सेवा स्वामी आईंच्या चरणी अर्पण करते आणि आजचा व्हिडिओ इथेच संपवते. श्री swami samarth.